मी एक शासनाची एक योजना आहे, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, नाला खोलीकरण, रुंदीकरण. याच्यामार्फत ग्रामपंचायतनं ऑपरेटरला एक शिवार पोर्टल आहे. तुम्ही गुगलवर जाऊन डब्ल्यू डब्ल्यू शिवार डॉट कॉम टाकलं तरी त्याच्यावर येऊन जाते. विशेषतः ग्रामसेवक साहेब आहे तिथं, त्यांनी विशेष लक्ष द्या. त्यांच्यामार्फतच हा कार्यक्रम चालवण्यात अ, च शासनानं ठरवलं आहे. तुम्ही मागणी अर्ज बी जी एसच्या मागणी अर्जामध्ये ति- आहे. सर्व शेतकऱ्यांनी कोणी पण मागणी अर्ज गाळ काढण्यासाठी अर्ज करा, मागणी करा, त्यांना अनुदान पण आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना हेक्टरी सदतीस हजार रुपये अनुदान आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना पण आहे, अल्प- अपंग शेतकऱ्यांना पण आहे. जे अल्पभूधारक नाहीत अशांना शासन जेसीबीचा खर्च गाळ काढण्यासाठी देणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आणि ग्रामसेवक साहेबांनी माझी विनंती आहे, त्यांनी मागणी अर्ज जास्तीत जास्त भरावा आपल्या तालुक्यातून आणि याचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा हीच याची विनंती आहे.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.